घर घ्यायचं आहे पण बजेट कमी आहे, त्याचबरोबर डाऊन पेमेंट नाही आहे, तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तुम्हाला भेटणार आहे अगदी तुमच्या बजेटमध्ये, याशिवाय झिरो डाऊन पेमेंटवरती 1 BHK भेटणार आहे, फक्त आणि फक्त मंथली EMIवरती. त्याचबरोबर भेटणार आहे स्टेशनपासून वॉकेबल डिस्टन्स. त्याचबरोबर भेटणार आहे तुम्हाला 24 तास पाणी. तुम्हाला भेटणार आहे कॉन्क्रीट रोड स्टेशनपासून घरापर्यंत. तुम्हाला भेटणार आहे स्ट्रीट लाईट स्टेशनपासून घरापर्यंत. त्याचबरोबर तुम्हाला आजूबाजूचा जो परिसर आहे त्यामध्ये तुम्हाला रिलायन्सचा smart point, Mahakali super market, Sai hospital, school, college सर्व काही तुम्हाला भेटणार आहे घराच्या जवळ. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमच्या स्वप्नातील अगदी झिरो डाऊन पेमेंट करून 1 BHK book करा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून फ्युचरमध्ये येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये भेटणार आहे मॉड्युलर किचन आणि फॉल सिलिंग अगदी फ्री, ते सुद्धा चांगल्या कलर कॉम्बिनेशन बरोबर. त्याचबरोबर भेटणार आहे तुम्हाला घरामधून एक सुंदर असं माउंटन, एक सुंदर असं कॉम्प्लेक्स, चांगलं कॉम्प्लेक्स भेटणार आहे. त्याचबरोबर भेटणार आहे तुमच्या बजेटमध्ये. वाट कसली बघताय? स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. मी नीलकंठ, आजसाठी एवढंच.